तर महाराष्ट्रातल्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या गणपतीपुळे इथं सुद्धा आज अंगारकी चतुर्थी यात्रोत्सव होणार आहे आणि या नवीन वर्षातील पहिला अंगारकी योग जुळून आलाय आणि त्यामुळे राज्यभरामधून हजारो भाविक गणपतीपुळ्यामध्ये दाखल झालेत. देवस्थान समितीनं यात्रोत्सवासाठी चोख नियोजनही केलंय आणि पहाटे 3:30 स्वयंभू श्री गणपती मंदिर दर्शनासाठी खुलं झालंय. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर आणि देवबाग परिसरामध्ये नियोजनबद्ध दर्शन रांगाही उभारल्या गेल्या. थेट गणपतीपुळे मंदिरामधून या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी.
महाराष्ट्राच्या भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गणपतीपुळेमध्ये आज अंगारकी चतुर्थीनिमित्त मोठ्या संख्येने भाविक हे दर्शनासाठी रांगा करताना दिसून येत आहे. या अंगारकी चतुर्थीचा यात्रोत्सव आज आहे आणि या नवीन वर्षातील पहिला अंगारकी योग जुळून आल्यामुळे राज्यभरातून हजारो या ठिकाणी भाविक हे गणपतीपुळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे देवस्थान समितीने या यात्रोत्सवासाठी चोख नियोजन केलेले आपल्याला दिसून येत आहे. या अंगारकी चतुर्थीसाठी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील देखील भाविक हे मोठ्या संख्येने हे या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच या दर्शनासाठी सकाळपासूनच आपण पाहिलं तर या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येने रांग होताना आपल्याला दिसून येत आहे. या 9 वर्षाच्या नवन संकल्पपूर्तीसाठी भाविक हे या गणेशाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी इथले पुजारी देखील आपल्यासोबत आहे. सकाळपासूनच या ठिकाणी आज अंगारकी चतुर्थीचा पहिलाच योग आहे, नववर्षाचा, काय सांगाल?
नमस्कार. आज या पौष अंगारिका चतुर्थीनिमित्त नवीन वर्षाचा हा पहिला शुभयोग आहे. नाताळ सुट्यांच्या पार्श्वभूमीवर लागू झालेली असल्यामुळे आणि पश्चिम महाराष्ट्रात खास करून कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा, त्याचप्रमाणे हातकणंगले, गडहिंग्लज, कर्नाटकचा काही भाग आणि इतर महाराष्ट्र या ठिकाणाहून आज हा योग साधण्यासाठी साधारणपणे 80,000 ते 1 लाख भाविक या महायोगानिमित्त आणि शुभयोगानिमित्त श्री क्षेत्र गणपतीपुळेच्या चरणी लीन होण्यासाठी आपल्याला येताना दिसत आहेत.
राजन चव्हाण, pudhari news, Ganpatipule, Ratnagiri.